जय शिवराय मित्रांनो. 2019मध्ये केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. तेव्हापासून केंद्र सरकारने या योजनेत आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 15 हप्ते जारी केले. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने वर्षातून तीन वेळा 2000 रुपयाचे तीन हप्ते जारी करते. म्हणजेच एका वर्षात 6000 रुपये दिले जातात. आता शेतकऱ्यांना 16 हप्त्याची प्रतीक्षा होती, पण आता 16 हप्त्याची तारीखही देखील निश्चित झाली. पुढील आठवड्यात 28 फेब्रुवारी PM किसानचा 16 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. होळीपूर्वीच करोडो शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. पंतप्रधान किसान हप्त्याची वाट पाहणाऱ्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी आपण वरतीच व्यक्त केलेली आहे. होळीपूर्वी करोडो शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच भेट येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महिन्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील हप्त्याचे पैसे वर्ग करण्यास सुरुवात करणार आहे. सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म ट्विटरवर व PM किसान अधिकृत वेबसाईटवरून असे सांगण्यात आले की पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील आठवड्यात 16 हप्त्याचे पैसे हस्तांतरित करणार आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 16 हप्ता माननीय 28 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातून हस्तांतरित केला जाणार आहे. हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे हस्तांतरित केला जाणार आहे. आत्तापर्यंत 15 हप्ते देण्यात आले. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आत्तापर्यंत 15 हप्ते देण्यात आले व nmoshetkari महासन्मान निधीचा निधीही त्याच दिवशी म्हणजे 28 फेब्रुवारीलाच मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यक्रमामध्ये ते दोन्हीचेही पैसे तुमच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होणार आहेत. नोव्हेंबरपासून एकूण 4 हप्ते उलटले, त्यामुळे फेब्रुवारीत हप्ता निघेल असा अंदाज वर्तवला जात होता. त्यामुळे हप्त्याची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटला भेट द्यायची, तिथं तुम्ही तपासू शकता. तिथं क्लिअर केलेलं आहे की त्यांनी हा हप्ता आता 16 हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी वितरित केला जाणार आहे.